नमस्कार, मी स्वाती ठुबे. मी आपल्या सर्वांचं नवतीचे नवरंग शब्दगंध काव्यरंगमध्ये स्वागत करत आहे. नवरात्र महोत्सव चालू होत आहे, त्यानिमित्ताने नवतीचे नवरंग या सदरामध्ये मी आज आपणाशी संवाद साधणार आहे. खरं तर शब्दगंध साहित्य परिषदेची मी राज्य कार्यकारिणीवर सदस्य असून शब्दगंधशी मी गेली 10 ते 15 वर्षापासून जोडलेली आहे. माझ्या साहित्याची सुरुवात शब्दगंधपासून झाली आहे. शब्दगंधाशी एक वेगळ्या प्रकारचं नातं माझं जुळलेलं आहे. शब्दगंधचे सर्वेसर्वा सन्माननीय सुनील सर, शर्मिलाताई ह्यांनी नेहमी अगदी लहान लहान अगदी लहानपणापासून असं नाही म्हणू शकत, परंतु ह्या साहित्यात अगदी लहान नवीन असल्यापासून त्यांनी वेळोवेळी व्यासपीठ देण्याचं काम केलेलं आहे. ते आजही नवोदितांना व्यासपीठ देण्याचं काम करतात. त्यांनी घेतलेले अनेक कार्यक्रम किंवा घेत असलेले अनेक कार्यक्रमातून, अनेक नवीन नवीन उपक्रमांतून नव्या नव्या नवोदित कवींना व्यासपीठ मिळत आलेले आहे. त्यांचे सर्वच कार्य हे कौतुकास्पद आहे. त्यांचे आभार मानून आजच्या या सदरात नवरात्र महोत्सव सुरू होत असताना मी माझ्या दोन कविता आपणासमोर सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे नकोशी. खरं तर आईला मुलगी किंवा वडिलांना मुलगी किंवा घरातल्यांना मुलगी नकोशी का होतीये? एक दोन ओळी मी बोलेल. आजच्या ह्या युगात अनेक अशा घटना घडत आहेत, बलात्कार, अत्याचार, ह्या सगळ्या घटनांचा विचार केला तर असह्य होतंय मन आणि आपल्यालाच असं वाटतं की मुलीचा जन्म नको, कारण ती एक प्रकारची भीती आपल्या मनात निर्माण झाली आहे. आणि एक काळ असा होता की वंशाचा दिवा याकरता मुलगी नाकारली जात होती, ती गर्भात मारली जाते होती. त्या गर्भातल्या मुलीची विविध अवस्था झाली आहे. त्यातली एक अवस्था म्हणजे ती मुलगी गर्भातून आर्त हाक देऊन आपणास सांगत आहे, जन्मलेली तुझी मुलगी मारून बघ आणि काळजाचे होणारे तुकडे तुला शिवता येतात का बघ. मलाच मारताना, मलाच मारताना हृदय तुझं दगड होतं बघ, जन्म देऊन मलाही कुशीत घेऊन बघ. माझ्यासाठी माया तुझी, माझ्यासाठी माया तुझी गढूळलेली होते बघ, दूधही रक्ताळलेलं होतं का बघ.
जन्मलेली तुझी मुलगी तुझी असते बघ, जन्माला येणारी मीच तुला नकोशी होते बघ, मीच तुला नकोशी होते बघ. आणि ह्याच गर्भातल्या दुसऱ्या मुलीची मुलगी एक अर्थ हाक देताना म्हणत आहे, देवा जिला आई पण हवं आहे, देवा जिला आई पण हवं आहे तिच्याच पोटी मला जन्माला घाल, अशी अर्थ हाकही ती देत आहे. जिची कूस रिकामी आहे तिला मी हवी आहे, जिची कूस रिकामी आहे तिला मी हवी आहे, देवा तिच्या पोटी जन्म दे जिला आई पण हवं आहे, जिला आई पण हवं आहे. अनेक घटना घडत आहेत, अनेक घटना घडत आहेत. कधी शब्दांचे वार होतात, कधी माराचे वळ उठतात. खरं तर बाईचं जगणं हे बाईलाच ठाव असतं आणि घरातल्या घरात गजबजलेलं तिचं एक गाव असतं. कधी बाई वांझोटी म्हणून हिनवली जाते, कधी घटस्फोटित म्हणून ती तीनदा तीनदा टोचली जाते. येणारा काळ, येणारी वेळ कोणालाही सांगून येत नाही. या नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने मी तुम्हाला तमाम स्त्री जातीला मी एक सांगेल की आपण जर प्रत्येक स्त्रीला सन्मानाने वागवलं, सन्मान देण्याचा प्रयत्न केला तर घरात काय दारातही स्त्री ही सन्मानाने अगदी ताट मानेने जगेल. मग ती लेकरा विना असू देत, तिचं आयुष्य नवऱ्या विना असू देत, ती परित्यक्ता असू देत, ती कुमारी असू देत, ती म्हातारी असू देत, जर स्त्रीने स्त्रीला अपमानित नाही केलं तर स्त्री तिचं आयुष्य खंबीरपणे लढू शकते. आणि म्हणूनच ह्या नवरात्र महोत्सवात स्त्रीला आदर देण्याची शपथ आपण तमाम स्त्रियांनी घेतली पाहिजे आणि तिचा आदर केला पाहिजे. खरं तर तीही एक माझी माय ही माझी एक कविता मी तुमच्यासमोर सादर करतेय. तीही एक माझी माय. नवऱ्याच्या जाण्यानं कपाळीचं कुंकू पुसलं, मनातील वेदनांनी कमजोरीचं रूप दिसलं, तीही एक माझी माय. कोण म्हणतंय शरीर विकायला काढलंय, कोण म्हणतंय शरीर विकायला काढलंय, पोटच्या खळग्यापायी वासनेला शरीरावर तुडवलंय, तीही माझी एक माय. थकलेल्या देहानी, थकलेल्या देहानी दिसभर राब राब राबते, तुमची दारूची नशा तिला रात्र रात्र मारते, तीही माझी एक माय. देखाव्याचे भार कशाला, अहो हे देखाव्याचे भार कशाला, माराचे वळ पुसायला, गर्भातही तिलाच मारलंय, तिच्या जन्मालाच नाकारलंय, तीही एक माझी माय, तीही एक माझी माय. पुनश्च एकदा नवरात्र महोत्सवाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
थांबते. शेवटी माझं हे गेलं.